नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक किलो कैरीचं वर्ष ते दोन वर्ष टिकणारं आंबट गोड चटपटीत असं लोणचं कसं तयार करायचं ते बघणार आहोत. लोणचं तयार करण्यासाठी इथे मी एक किलो कैऱ्या घेतल्या. कैरी घेत असताना ती पूर्णपणे कच्ची असेल अशी कैरी पाहून घ्यायची. थोडी जरी कैरी नरम असेल, मध्ये पिकलेली असेल तर त्यापासून तयार केलेलं जे लोणचं आहे ते लवकर खराब होतं. कैरी साधारण अर्धा ते एक तास पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे त्यातली उष्णता निघून जाते. कैरी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची. कैरीवर जराही पाणी असेल तर त्या पाण्यामुळे लोणचं लवकर खराब होतं, त्यावर बुरशी येते. आता या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या कैऱ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत, याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर कैऱ्या मी इथे फोडून घेतल्या. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे छोट्या मोठ्या फोडी करू शकता. कैरी तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पांढरी शुभ्र कच्ची आहे पूर्णपणे. या लोणच्यासाठी मसाला करायचा आहे, त्यासाठी इथे मी शोप घेतली. एक वाटी शोप होती, मिक्सरमध्ये फिरवून थोडी जाडसर अशी भरड तयार करून घेतली. त्यानंतर एक चमचा इथे मी कलोंजी घेतलेली आहे, याला कांद्याचं बी सुद्धा म्हणतात. पन्नास ग्रॅम इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे. एक छोटी वाटी भरून धणे पावडर घेतली. एक मोठा चमचा भरून तिखट घेतलेला आहे. साधारण दोन चमचा मेथ्या मिक्सरमध्ये फिरवून त्यासुद्धा बारीक करून घेतलेल्या आहे. एक चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग आहे. त्यानंतर साठ ग्रॅम इथे मी मीठ घेतलेलं आहे. एक छोटा चमचा भरून घरगुती काळा मसाला आहे. त्यानंतर शंभर ग्रॅम एवढा मी इथे रेडीमेड लोणच्याचा तयार मसाला घेतलेला आहे. तर घरगुती काळा मसाला तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. मीठ तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडं कमी अधिक करू शकता. त्यानंतर हे लोणचं तयार करण्यासाठी तेल लागणार आहे. तर इथे मी पाव किलो तेल घेतलेलं आहे. मेजरिंग कपाने मोजून एक कप एवढं हे तेल आहे. आता हे तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. यामधून धूर निघेल तोपर्यंत आपल्याला हे तेल छान गरम करायचं आहे. तेल कडकडीत गरम केल्यानंतर आपण जर लोणच्यासाठी वापरलं तर तो मसाला लवकर खराब होत नाही आणि लोणचं भरपूर दिवस टिकतं. आता अगदी गॅस बंद केल्या केल्या ते तेल आपल्याला या मसाल्यावर न घालताना साधारण दहा ते पंधरा मिनिटं तेलातली वाफ निघू द्यायची आहे आणि नंतर आपल्याला हे तेल या मसाल्यावर घालायचं आहे. अगदी गरम तेल घातलं तर हा मसाला जळू शकतो. आता इथे कलोंजी, हिंग आणि मेथी दाण्यांवर मी सुरुवातीला तेल घातलं म्हणजे त्यामध्ये ते व्यवस्थित फुटेल. तुम्ही पाहू शकता मसाल्यावर तेल घातल्यानंतर हलकाच असा फेस येतो आहे. असं एवढं गरम तेल आपल्याला इथे हवं आहे. आता थोडं थोडं तेल आपल्याला या मसाल्यावर घालायचं आहे. मसाला व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे.
आता यामध्ये हा एक छोटा चमचा भरून काळा मसाला आहे, हा मी घातला. हा काळा मसाला कसा तयार करायचा याची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत याआधी शेअर केलेली आहे. आणि आता हा तयार केलेला मसाला पूर्णपणे आपल्याला गार करायचा आहे. मसाला गार होतो आहे तोपर्यंत या फोडून घेतलेल्या कैऱ्यांमध्ये मी गूळ घालते आहे. तर इथे गूळ तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकता. मी इथे सातशे पन्नास ग्रॅम एवढा गूळ घातलेला आहे, कारण घेतलेली कैरी चवीला थोडी आंबट आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे आणि हा जो मसाला मी घेतलेला आहे इथे तयार मसाला, हा सुद्धा इथे आताच मी घातलेला आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा जो मसाला तुम्ही वापरता तो इथे घेऊ शकता. रेडीमेड लोणच्याचा तयार मसाला वापरू शकता. आता घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित या कैरीच्या फोडींमध्ये मिक्स करायचं आहे. हाताने मी इथे आता मिक्स करून घेते आहे. आता इथे सर्व साहित्य छान मिक्स करून झालेलं आहे. आपण जो मसाला तयार केलेला होता तो सुद्धा अगदी पूर्णपणे गार झालेला आहे. मसाला तयार केल्या केल्या त्यामध्ये फोडी घालायच्या नाही किंवा हे सर्व साहित्य एकदाच मिक्स करून घ्यायचं नाही. हा मसाला पूर्णपणे गार होऊ द्यायचा, नंतर यामध्ये घालायचा आहे. कारण तेल जर गरम राहिलं आणि तुम्ही लगेच यामध्ये तो मसाला घातला तर त्या गरम तेलामुळे यामध्ये वाफ तयार होते, याला पाणी सुटतं लोणच्याला आणि लोणचं बुरशी येऊन खराब होतं, त्याला कुबट असा वास येतो, लोणचं असं थोडं फेसकटल्यासारखं होतं, त्यावर फेस येतो. त्यामुळे मसाला पूर्णपणे गार झाल्यावरच आपल्याला कैरीमध्ये मिसळून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लोणचं साधारण आठ दिवस लागतात मुरायला आणि छान टेस्टी असं हे लोणचं तयार होतं. लोणचं तयार केल्या केल्या लगेच बरणीत न भरताना ते असं एखाद्या भांड्यामध्ये ठेवायचं आणि रोज दिवसाला एक वेळा तरी हलवायचं. पूर्णपणे गूळ पूर्ण त्यामध्ये मुरला गेला, त्याचं पाणी झालं की मग लोणचं एखाद्या बरणीमध्ये भरायचं. साधारण दोन तीन दिवस असं लोणचं एकसारखं दिवसाला एक वेळा हलवल्यामुळे ते छान मिक्स होतं. गूळसुद्धा एकजीव होतो, त्याचं लवकर पाणी होतं आणि लोणचं खराब होत नाही. लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर लगेच त्याचं घट्ट असं झाकण न लावताना त्यावर असा बारीक सुती कपड बांधून ठेवू शकता तुम्ही. लोणचं अगदी छान असं हे तयार झालेलं आहे. दुसऱ्या दिवशी लोणचं तुम्ही पाहू शकता किती रसरशीत असं लोणचं तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये लोणचं नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशाच एका छान रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा आणि छान स्वस्त राहा.